माझ्या मम्मीचा. मग ती माझी मम्मा म्हणत होती मला की मला तुझी खूप आठवण येते, तू इकडे ये आपल्या घरी. मग मी जाऊ ना आता माझ्या घरी? नको जाऊ मी? काय करू मग मी, तूच सांग मला. नको जाऊ का?
नको.
मग माझ्या मम्मीला माझी आठवण येईल ना खूप.
नाही ना, तुझी आठवण नाही येणार ना तुझी मम्माची.
ती रडू रडू करेल ना. मी एक काम करतो, मी आता माझ्या घरी जातो, ठीक आहे? तू काय करशील?
हं?
तू काय करशील मग?
मी रडेल.
रडेल तू?
हं.
मग माझी आठवण येईल का तुला?
हं.
मग तू खेळ ना मग इकडे.
आणि तुझी आठवण येते ना मग तुझी.
माझी आठवण येईल ना तुला?
हं.
अच्छा, जाऊ दे. मग जेवण करते का?
आता मी जेवले ना.
काय जेवली?